गेल्या काही दिवसांपासून राज्यासह देशभरात कांदा दराने मोठी उसळी घेतली आहे. सध्याच्या घडीला राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याला चार हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. सध्या बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा देखील होत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी समाधानी झालेत. एकीकडे याच कांद्याने काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं होतं, तर दुसरीकडे याच कांद्याने लोकसभा निवडणुकीत मोठमोठ्या नेत्यांच्या देखील डोळ्यात पाणी आणलं होतं. त्यानंतर भाव चांगले मिळत असताना आता सरकार पुन्हा दर कमी करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे याचा शेतकऱ्यांना पुन्हा फटका बसणार का? सध्या कांदा बाजारात काय स्थिती आहे? शेतकऱ्यांच्या कांद्याला काय दर मिळत आहे? पुढे हे दर कसे राहतील? सरकारने कांदा दर पाडण्यासाठी काय निर्णय घेतला? याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मध्ये नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रमुख बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळणार आहोत ते पाहणार आहोत. कांदा पिकासंदर्भात चॅनल सातत्याने माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतं, पण आता तुम्हाला न चुकता रोज घर बसल्या वेगवेगळे व्हिडिओज पाहता येणार, तेही फक्त ॲग्रिकोलावर. ते असतील कांदा पिकासंदर्भात, सोयाबीन पिकासंदर्भात, कापूस पिकासंदर्भात, अगदी अनेक पिकांसंदर्भात, असं चौदा पिकांसंदर्भात AgriCola सातत्याने व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचंय, ते म्हणजे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करायचंय आणि हो, आताच बेल आयकॉनवर देखील प्रेस करायचंय बरं का, म्हणजे कांद्याविषयी एकही दिवस बाजारभावाचा तुमचा व्हिडिओ हा मुळीच मिस होणार नाही. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय आजचा कांदा market king sponsored by Bantosh. Bantosh ही कृषी उत्पादनासाठी यशस्वी रिअल टाइम डिजिटल लिलाव अहवाल प्रणाली म्हणजेच बनतोष. तर सुरुवातीला वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. कांदा हे महाराष्ट्रात उत्पादित केलं जाणारं एक महत्त्वाचे पीक म्हणून ओळखले जाते. याची लागवड मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणात पाहायला मिळते. मराठवाडा आणि विदर्भातही याची लागवड होत असते. वास्तविक कांद्याला नगदी पिकाचा दर्जा देण्यात आला आहे, पण हे नगदी पीक खरेच नगदी पीक आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. कधी कांद्याला खूपच चांगला दर मिळतो तर कधी अगदीच कवडीमोल दरात याची विक्री करावी लागते. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. कांदा हा महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात एक प्रकारे सेलिब्रिटी झालाय. गेल्या डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावली आणि तेव्हापासून कांदा दर घसरले होते. तर या दोन महिन्यात काहीसे समाधानकारक भाव हा शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळत आहे. मग नेमकं पाहूयात काय समाधानकारक दर मिळतात. तर सुरुवातीला पाहूयात सध्या म्हणजे या आठवड्यात कांदा दराची काय स्थिती आहे.
देशातील काही प्रमुख बाजार समितींमध्ये कांद्याला काय भाव मिळाला? तर इंदोर बाजार समितीमध्ये या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी चोवीस ऑगस्ट रोजी बाजारामध्ये कांद्याला प्रति किलोनुसार बत्तीस ते सदोतीस रुपये भाव मिळालाय. काही ठिकाणी हा भाव अडतीस रुपयांपर्यंत देखील गेला आहे. आझादपूर मंडीमध्ये या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कांद्याला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालाय. आता या आठवड्यात कांद्याला सरासरी राज्यातील बाजार समितीत किती दर मिळाला याची देखील सविस्तर माहिती पाहूयात. एकोणावीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत राज्यातील बाजार समितीत एकंदरीत किती bajarbhav? तर लासलगाव बाजार समितीत दोन हजार चारशे ऐंशी ते तीन हजार आठशे पन्नास, सोलापूर बाजार समितीत तीन हजार दोनशे ते तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, पुणे बाजार समितीत दोन हजार सातशे पन्नास ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, पिंपळगाव बसवंत बाजार समितीत तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि मुंबई बाजार समितीत तीन हजार एकशे पन्नास ते तीन हजार सातशे पन्नास रुपये दर हा बाजार समितीत मिळाला आहे. मागील काही दिवसांमध्ये कांद्याच्या आवकेत घट झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात काहीसा समाधानकारक भाव हा मिळतोय. सध्या कांद्याला bajarbhav किती मिळत आहे तर ते देखील सांगते. सध्याच्या स्थितीत सांगायचं झालं तर आठवड्याच्या शेवटच्या दिवशी अर्थात काल म्हणजे चोवीस ऑगस्ट रोजी राज्यातील बाजार समितीत कोल्हापूर बाजार समितीत कांद्याला कमाल चार हजार पाचशे रुपये, किमान रुपये एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळालाय. याशिवाय नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत, लासलगाव, कळवण या बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याचे दर चार हजार रुपये प्रति क्विंटल इतके अधिक आहे. तर इतर बाजार समितीत देखील कांद्याला सरासरी भाव हा चार हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. सरकार कांदा भाव पाडत आहे का कांद्याला समाधानकारक दर मिळावा म्हणून प्रयत्न करत आहे ते देखील सांगते. एकीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला काहीसा समाधानकारक असा भाव पाहायला मिळतोय हे तर मी सुरुवातीला सांगितलंय, तर दुसरीकडे सरकार देखील डिसेंबर दोन हजार तेवीस पासून कांदा भाव कमी करण्यासाठी लागल तितके प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. आता कुठे काहीसे चांगले भाव मिळाले की लगेच कांद्याचे वाढते दर कमी करण्यासाठी केंद्र सरकारने हालचाली सुरू केल्या आहेत. सरकार बफर स्टॉक केलेला कांदा बाजारात उतरवण्याच्या तयारीत आहे. म्हणजे एकदा का कांद्याची आवक वाढली की दर हे पुन्हा घसरणार हेही नक्कीच आहे. नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उन्हाळ कांद्याचे उत्पादन होत असते. अनेक शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीत भरून ठेवला आहे. अशा परिस्थितीत सरकारने राखीव साठ्यातील कांदा हा बाहेर काढल्यास या शेतकऱ्यांना आर्थिक मोठा फटका बसणार आहे. आता हे आम्ही म्हणतोय का, तर मुळीच नाही, हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं म्हटलं आहे. नेमकं काय आरोप सरकारवर केले आहेत तर तेही सांगते. नाफेडच्या माध्यमातून केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात कांद्याचा बफर स्टॉक केला आहे. तो बफर स्टॉक बाजारात उतरवण्याच्या तयारीत केंद्र सरकार असल्याचं संदीप जगताप म्हणाले.
सध्या कांद्याला चांगला दर मिळत आहे, शेतकऱ्यांना चार पैसे मिळत आहे आणि यापूर्वी शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडले नव्हते. आज शेतकऱ्यांच्या खिशात चार पैसे पडत आहे. मात्र अशाच जर सरकारनं कांद्याचा बफर स्टॉक बाजारात उतरवला तर शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचे काम सरकार करेल असे जगताप म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणतायत की कांदा सरकारनं जगातल्या इतर देशात विकावा, कारण परदेशात भारतीय कांद्याची मोठी मागणी असल्याचे देखील जगताप म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीत भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला कांद्याच्या धरसोडीच्या धोरणाचा मोठा फटका बसला होता. या मुद्द्यावरून शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं देखील जावं लागलं होतं. आता आगामी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर केंद्र सरकारने कांद्याचा बफर स्टॉक बाजारात उतरवला आणि शेतकऱ्यांच्या कांद्याचा दर पाडला तर येणाऱ्या विधानसभेत देखील भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना दुष्परिणाम भोगावे लागतील. स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील गप्प बसणार नाही. राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा संदीप जगताप यांनी यावेळी दिलाय. आता सरकारच्या या निर्णयावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भरत दिघोळे देखील काही गोष्टींवर बोललेत. सलग चार वर्ष कवडीमोल दराने कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना आता कुठे थोडाफार चांगला भाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांचा कांदा विक्रीतून मागील कालावधीत झालेले नुकसान भरून निघण्याची संधी आहे आणि अशा वेळेस बाजारात भाव पाडण्यासाठी सरकारने नाफेडच्या बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. तो लगेच बाजारात आणू नये, अन्यथा शेतकऱ्यांचा मोठा उद्रेक होईल असं देखील ते म्हणाले. आता या संपूर्ण कांदा प्रकरणावरून हे लक्षात येत असेल की कांदामुळे राज्यात सध्या काय वातावरण आहे. लोकसभेत याच कांद्याने मोठमोठ्या नेत्यांना घरी तर बसवले, त्यानंतर आता कांद्याचे दर पुन्हा काहीसे चांगले पाहायला मिळाले. तर आता सरकार पुन्हा सर्वसामान्यांना स्वस्तात कांदा मिळावा म्हणून प्रयत्न करत आहे. सरकारच्या अचानक या निर्णयाने पुन्हा कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आले आहेत. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की पुढे दर कसे राहतील. बाजार अभ्यासकांच्या मते दर हे घसरण्याची शक्यता आहे. सरकारने जर का बफर स्टॉक मधील कांदा बाजारात उतरवला तर कांदा दर घसरतील. शेतकऱ्यांच्या साठवलेल्या कांद्याला देखील कमी भाव मिळण्याची शक्यता आहे. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी स्थानिक बाजारभावाकडे लक्ष देऊन कांदा विक्री केली पाहिजे. आता शेतकरी विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा कांदा प्रश्नावरून तापण्याचे संकेत दिसतात. कांदा दर का घसरले तर शेतकरी पुन्हा आपला राग निवडणुकीत दाखवू शकतात. आता हे झाले या आठवड्यातील कांद्याच्या हालचाली, पण पुढे कांदा दर कसे राहतील? या आठवड्यात तरी कांदा दर हे समाधानकारक होते, पण पुढील आठवड्यात दर कसे राहतील? सरकार पुढील आठवड्यात काय निर्णय घेऊ शकतं हे जाणून घ्यायचे असेल तर न चुकता दर रविवारी कांदा अपडेट पाहायला मुळीच विसरू नका.
आता त्यासोबत आजच्या व्हिडिओचे जे काही प्रायोजक आहेत, थोडक्यात आज समजून घेऊया बनतोष नेमकं शेतकऱ्यांसाठी काय काम करतं. बनतोष अर्थात बनतोष ॲग्री फिनटेक प्रायव्हेट लिमिटेड ही एक भारतातील पहिली आणि एकमेव यशस्वी रिअल टाइम डिजिटल लिलाव अहवाल प्रणाली अर्थात बनतोष. शेतकरी बाजार समितीमध्ये माल घेऊन येण्यापासून ते मालाचे पैसे शेतकऱ्यांच्या हातात मिळेपर्यंत जी काही प्रोसेस होते ती पूर्ण डिजिटलायझेशन बनतोष ऍपच्या माध्यमातून होत असते. आणि याचा फायदा शेतकऱ्यांना असा होतो की शेतकरी घर बसल्या वेळोवेळी केव्हाही त्याने विकलेल्या मालासंदर्भातचे अपडेट या ऍपवर पाहू शकता. एकंदरीत कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती भाव मिळाला याची देखील सविस्तर माहिती शेतकरी या ऍपच्या माध्यमातून पाहू शकता. बाकी रोज आम्ही तुम्हाला बनतोषचे काय काय फायदे आहोत ते देखील सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, ते म्हणजे बनतोष ऍप डाउनलोड करून घ्यायचंय, जे प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. बाकी अजून या संदर्भात सविस्तर माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर ती आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतच आहोत, ती देखील एकदा नक्की चेक करा. आणि हो, चॅनलवर कांद्याचे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओही नक्की चेक करा. धन्यवाद.